दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पंचायत समिती शिक्षण विभाग त्र्यंबकेश्वर तालुका विज्ञान अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित बावन्नवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन दोन हजार चोवीस पंचवीस चे उद्घाटन आज सत्तावीस डिसेंबर रोजी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा भिलमाळ येथे संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष गट विकास अधिकारी गजानन लेंडी होते, तर गट शिक्षण अधिकारी सूर्यवंशी होते. शिक्षण विस्तार अधिकारी राज आहेर, तालुक्यातील विज्ञानप्रेमी शिक्षक, विद्यार्थी आणि मान्यवरांनी यावेळी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी सौर ऊर्जा, रेन हार्वेस्टिंग, वायू प्रदूषण कमी करणारी उपकरणे यांसारखे नवीन प्रयोग सादर केले. या प्रयोगांचे महत्त्व सांगत मान्यवरांनी यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होईल असे गौरवोद्गार काढले.
बालगोपालांना विज्ञानाचं परिपाठ हा शिकवणारे सगळं शिक्षक महोदयांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तुमच्या भाषणातून निश्चित मला एक आठवण आली की आम्हाला नेहमी बारावीला एक त्या वेळी एक निबंध नेहमी निबंध यायचा, सायन्स ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज, किंवा त्या एकोणनव्वद नव्वद किंवा एक्क्याण्णवच्या बॅचला की जे बारावीला असतील आपण तर त्यांना माहिती असेल, हा कायमस्वरूपी निबंध यायचा. मला त्याची तुमच्या भाषणातून आठवण झाली.
या कार्यक्रमाचा समारोप मान्यवरांच्या शुभेच्छानंतर उत्साहात पार पडला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.